आजच्या या ऊस परिषदेसाठी उपस्थित असलेले रयत क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, आमचे सहकारी, ज्यांनी ही ऊस परिषद आयोजित केली ते आमचे सहकारी प्राध्यापक सुभाषजी पाटील, आमच्या रयत क्रांती संघटनेचे प्र-, युवा प्रदेशाध्यक्ष सागर, ज्यांनी आता आपल्यासमोर थोडक्यात मनोगत व्यक्त केलेले आमचे सहकारी समाधान जे असतील, राहुल असेल, सरगुडे पाटील असतील, गाडगे पाहुणे असतील, आमचे पुणे जिल्ह्याचे हे पाहुणे असतील, सर्वच आता काय नावं घेत नाही कारण दोन तास झाला हा आपले भाषण चालू आहे. खरं तर ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन हजार एक साली ह्या चळवळीचं रोपटं लावण्याचं काम आम्ही केलं. म्हणजे जवळजवळ पंचवीस वर्ष गाडगे पाहुणा आम्ही काम करतोय. तुम्ही बघितलं की पंढरपूर तालुका हा महाराष्ट्राचा आंदोलनाचा केंद्र बनला होता. आदरणीय आमचे सर्वे सर्व आदरणीय सदाभाऊ, जर आपलं इस्लामपूर आणि पंढरपूर माढ्याचं जर करमाळ्याचं अंतर म्हटलं दोनशे किलोमीटर अंतर आहे, पण त्या माणसाने आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये येऊन एक एक महिना ह्या ठिकाणी मुक्काम करून इथल्या शेतकऱ्याच्या पोराला ऊसाच्या कणाकणाचा अभ्यास दिला, शेतकऱ्याची पोरं लढायला शिकवली. म्हणून भावांनो आपला सोलापूर जिल्हा साडेचारशे पाचशे वरून आज जवळजवळ तीन हजार वर पोहोचलो. खरं तर सदाभाऊने या ठिकाणी येऊन आंदोलन केले असते, शेतकरी जागृत केला नसता तर मला वाटतं आपण सतराशे आणि अठराशे दोन हजार पुढे गेलो नसतो. आपण सदाभाऊंना मोठं केलं, राजकारणामध्ये आपण आणलं, दोन हजार चौदाला आपण माढ्यामध्ये उभा केलं. भाऊ कोण होतं भावांनो? तुमच्या माझ्यासारखे सर्वसामान्य कुटुंबातली पोरं होती. एका बाजूला सगळे मातबर मंडळी होते, विजयदादा म्हणजे स्टँडिंग उपमुख्यमंत्री होते, त्यांच्याबरोबर ग्रामपंचायत सदस्य पासून आमदार, खासदार, मंत्री होते. त्यांच्या विरोधात लढलो. फक्त बारा साडेबारा हजार मतं जर आणि पडली असती तर आपला सदाभाऊ ह्या माढा मतदारसंघाचा खासदार झाला असता. परंतु दुर्दैवी आपल्याच काही लोकांनी त्या ठिकाणी दगा फटका दिला. मला वाटतं तुमच्या माळशिरस तालुक्यात जर चांगलं काम केलं असतं, ज्याला सदाभाऊने रात्रंदिवस मोठं केलं, त्यांनी नुसतं जर थांबलं असतं तर सदाभाऊ आपल्या मतदारसंघात माढ्याचा खासदार झाला असता. आणि तुमच्या माझ्यासारखी माणसं राजकारणामध्ये आमदार, जिल्हा परिषद सदस्य झालो असतो. भावाने दुर्दैव आहे आपलं. खरं तर सर सरचं जर सांगायचं तुम्हाला झालं, कारण तुम्ही सगळे माहीत आहे, सरांचा प्रत्येक वर्षी दोन हजार टन ऊस जातोय. दोन हजार गुणिले तीन हजार म्हणलं तर सागर साठ लाखाचं उत्पन्न नुसतं ऊसाचं आहे. केळी वेगळे त्या मुस्लिमला का संस्थेवर प्राध्यापक आहे चिनेरला, महिन्याला अडीच लाख रुपये पगार आहे. मी सराला सगळं प्रत्येक वेळेस आणून देतोय, सर तुमचं लय चांगलं आहे, आम्ही पंचवीस वर्ष बोंबलून बोंबलून बसलोय, तुम्ही कशाला ह्यात पडलाय? पण सर काय माझं ऐकायला तयार नाही. सरांची भूमिका एकच आहे की माझा गाव गाड्यातला माणूस, माझा शेतकरी सन्मानानं जगला पाहिजे, सुखानं जगला पाहिजे. भूमिका सरांनी अनेक वर्ष झाली घेतली. काय गरज आहे सरांना? आज वर्षाला कोटी रुपये उत्पन्न घरामध्ये येत असताना दोन मुलं आहेत, प्रपंच शांत, पण काय अडचण आहे? सरांनी या महिन्यामध्ये सागर एकोणीस कोटी रुपये त्या कारखानदाराच्या घशातून काढून दिले सरांनी. त्या प्रत्येक शेतकऱ्याने दोन दोन माणसं आणली असती तर हा हा बाहेर ही लावा लागला असतं, कॅमेरा बाहेर लावला, स्क्रीन लावावं लागली असती. ही शेतकऱ्याची चित्र कथा. खरं सांगतो मी, या शेतकऱ्यांच्या या वागण्यामुळं भावांनो आज लाखो शेतकरी आत्महत्या करतोय. आपण एका बाजूला एका आपल्या शेतामध्ये ज्वारीचा दाणा टाकला तर हजार दाणे करण्याची हिंमत माझ्या शेतकऱ्यांमध्ये. आज आपल्या शेतीमध्ये मुळीभर लावलं तर गाडीभर तयार होतं, गाडीभर लावलं तर ट्रकभर तयार होतंय. गुणाकार होत असताना माझा शेतकरी का अडाणी राहतो, का गरीब राहतो? भावांनो, ही भूमिका घेऊन आम्ही गेली पंचवीस वर्ष सदाभाऊंच्या नेतृत्वाखाली काम करतो. आज मागच्या वेळेस सीना नदीकाठला महापूर आला होता. महापुरामध्ये त्या ठिकाणी नदीकाठच्या शेतकऱ्यांचं बरंच जमिनी पिकं पाक वाहून गेली, जनावर वाहून गेली. आमचे नेते आदरणीय भाऊ त्या ठिकाणी उंबरगावला भेटायला आले आणि तिथं काय पुरण पाळ्याले चतुर्पक्षी चार होते आणि तिथं काय म्हणले की तुम्ही कशाला आला, आता जागा झाला का, आम्ही पंचवीस वर्षाची माळ पंचवीस हजाराची माळ घातली. अरे मी होतो सगळं नियोजन करायला, तिथे गावात किती पैसे गोळा झालं होतं, कुणी माळ घातली होती, किती येड्याचा धंदा करताय लागा तुम्ही. एखाद्या चांगल्या माणसाला काम करत असताना तुम्ही जर अशा पद्धतीने बदनाम करता, कशाला चालू वाढतं, कशाला शेतकरी आत्मा का करायला आत्महत्या? या असल्या भांडवलामुळं खरं सांगतो तुम्हाला, मला कटाळा आल्या गोष्टी. पंचवीस वर्ष झालं राव, आम्ही लेकराबाळाचा विचार केला नाही. मग समाधान असेल आम्ही सागर खरं सांगतो, माझी चार एकर ती दोन एकर जमीन गेली तरी मी दम निघत नाही. सालगुड पाटील खरं सांगतो तुम्हाला, मी म्हणजे असं काय मी सांग हे सांगत नाही, तुम्ही बघा चौकशी करा. चार एकर दोन एकर गेली आहे, एवढी वाईट अवस्था, पन्नास लाख रुपये कर्ज आहे.
पण दम निघत नाही. माझा शेतकरी सन्मान मिळाला पाहिजे, त्याच्या ऊसाच्या सोन्याच्या कांडीला चांगला भाव मिळाला पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही येतोय. तरी पण आम्ही समाधान म्हणलेलं समाधान कशाला भांडण पडायला नाही म्हणजे आपल्या शेतकऱ्यांनी करावं लागतंय. पुन्हा पंधरा किलो ऊस परिषद भरवली आम्ही. आता ह्या वर्षी ठरवलंय की कोल्हापूर सांगलीचा दर आपल्या सोलापूर जिल्हा मिळवून घ्यायचा, कारण पहिले किती कमी झाले आमच्या, आता काय अडचण समाधानची झाले त्या माझ्या झाले त्या अजून एक पाच पंचवीस होऊ द्या, काय अडचण येणार नाही. कारण समाधान असेल, मी असेल, त्या ऊस आंदोलन असेल, पाण्याचं आंदोलन असेल, सागर ह्या पाण्या आमच्यावर तीस तीस पस्तीस पस्तीस गुन्हे आहेत. आम्ही कोर्टात प्रत्येक तालुक्यामध्ये दहा दहा दिवस चार चार दिवस आम्ही कोर्टामध्ये हेल्पट घालतो. एखाद्या तारखेला नाही गेले की वारंट निघते, वारंट नाही निघले एखादं कडू जे जे असेल आम्हाला टाकते, पुन्हा तीन दिवस बाहेर निघत नाही. त्या वकिलाची फी लय वाईट अवस्था आहे. माझी एवढी शेतकरी असू द्या, किती तुम्ही किती संख्येने आला विषय नाही, विषय महत्वाचा आहे. सरांनी ही जी भूमिका घेतली, ज्या सुरुवात केली, खरंच सरांचा धन्यवाद देतो. आपण हे आज या ठिकाणी ठिणगी पेटवतोय. आज इथं तुम्ही वात लावली आहे, ह्याचा बॉम्ब पंढरपूर पडल्याशिवाय राहणार नाही बाबा, ह्याचा फायदा शंभर टक्के जिल्ह्यातल्या उत्पादक शेतकऱ्यांना मिळवून देणार थांबत नाही. आता काय हटायचं नाही. आणि माझी मीडिया तुमच्या सगळ्याच्या वतीने विनंती करायची आहे, आपला जे सोशल मीडिया आहे का नाही, त्या सोशल मीडियावर आपलं जे काय ऊसाचं जे गणित आहे ते समाधान चांगली मुलाखत दिली, एकवीस लाख लोकांनी ती मुलाखत बघितली समाधानची. त्या आता काय झालंय, सागर अलीकडे पिढी यायला तयार नाही. ही तरुण पिढी सांगतो मला, एखाद्या जातीचं आंदोलन असू द्या, अहो इथं बसायला जागा झाला नसता. ह्या जाती जातीमुळं आज शेतकऱ्याची वाट लागणार आहे सांगतो मला. लय अवघड झालंय, आपण थोडं आणि कमी आहे. ह्या मराठवाड्यात जावा तुम्ही, धनगरां दुकानात मराठा जात नाही, मराठा दुकानात धनगर येणार, ही अवस्था झाली आहे. ह्या सगळ्या मंडळींनी सगळ्या जाती जातीत भांडणं लावली ती आणि आपली पोळी बाजून बसले सांगतो मला भावानो. जर असं जर गणित झालं तर लय अवघड आहे सांगतो मला. जशी विदर्भ मराठा आत्महत्या होते तशी अवस्था आपल्या पश्चिम महाराष्ट्रात आल्याशिवाय राहणार नाही. माझी विनंती आहे भावानो, हे राजकारण जातीवर चाललंय. आपण हे राजकारण तुम्ही आम्ही आपण इथून पुढे भविष्य काळामध्ये मातीवर आणल्याशिवाय चालणार नाही, तर आता आपल्या दर्जनातून आत्महत्या करावं लागणार आहे. हे राजकारण मातीवर आणलं पाहिजे. अरे माझ्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, माझ्या शेतकऱ्याच्या घरामध्ये चांगला दिवस आला पाहिजे, माझा शेतकरी सन्मानानं सुखानं जगला पाहिजे, माझ्या मुलीचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे, मुलाचं शिक्षण झालं पाहिजे, मला चांगलं घरात राहायला घर असलं पाहिजे. ही भूमिका प्रत्येकाने घेतली पाहिजे. नुसतं समाधान फाटे सर आणि आम्ही दोघं चौघाहून ह्या जिल्ह्यामध्ये चालणार नाही. आज ऊस उत्पादक शेतकरी किती आहेत भाव?
आपला सोलापूर जिल्हा सागर आमचा खरीपाचा जिल्हा होता. आज ह्या दहा पंधरा वर्षामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्या महाराष्ट्रामध्ये सहकार वाढला पाहिजे, सहकाराची मुळं रुजली पाहिजे, त्या भूमिकेने उजनी धरणाची निर्मिती केली. म्हणून आज आमचा सोलापूर जिल्हा सुजलम सुफलम आहे. आज महाराष्ट्रामध्ये भावांना आपला सोलापूर जिल्हा ऊसा बाबतीत एक नंबर आहे, कारखानदारी बाबतीत एक नंबर आहे आणि दराच्या बाबतीत चार पाच नंबरला आहे. हे का काय स्वप्न होते यशवंतराव चव्हाण साहेबांची, वसंतराव साहेब, वसंतराव स्वर्गीय वसंतराव दादांची. आज कुठे गेला सहकार? अहो बेचाळीस कारखाने नऊ कारखाने राहिले, ती बी निम गेले. त्यातनं सालगुडे पाटलांनी सांगितलं सहकार मुडीत करण्याचा उद्योग झालेला भावांनो. गेले पन्नास साठ वर्ष हे हरामखोराने आपल्याला लुटण्याचा दुसरा उद्योग केला नाही. अहो ऊसाच्या एका रसकांडीपासनं, ऊसाच्या रसना रसापासनं सत्तावीस प्रकार, सत्तावीस प्रकार इथेनॉल असेल, प्रिंट असेल, जे जे लागणारे वस्तू असतील ते प्रकार करण्याची भूमिका इतर देशामध्ये चालली. आज इंग्लंडला सांगतो तुम्हाला भावांनो, बग्यासपासून विटा तयार होते सर. ब्राझील साखरेपासून प्लास्टिक तयार करायला सालगुडे पाटील. पण आपलं गडी साखर, मळी आणि बग्यास ह्याच्या पलीकडे जायला तयार नाहीत. हा अभ्यास आपल्या शेतकऱ्याच्या पोरांना दिला पाहिजे. आजची पिढी बघा तुम्ही, बाप पोराला विचारायला तयार नाही, पोरग बापाला विचारायला तयार नाही. मोबाईल घेतला, आमच्याकडे मोबाईल झाला की जे सुरुवात सकाळपासून मोबाईल मध्ये राहते ते संध्याकाळी त्याला गेलेले दिवस गेला कळत नाही. वाईट अवस्था होणार आहे भावांनो, भयानक वाईट अवस्था होणार आहे. जर आपण लवकर जागृत नाही झाला तर वाईट अवस्था भावांनो. या तीन तीन चार चार पिढ्या एवढ्या जगतील अशा पिढ्या ह्याने हरामखोराने आमदार खासदारांनी मिळवून घेतले. राहुलनं लेखाजोखा वाचून दाखवला, खरं राहुल तुझं. या माढा मतदारसंघामध्ये अभित पाटलाने काय सांगितलं की गेल्या वर्षीचा ऊसाची फायनल बिल पस्तीसशे रुपये देऊ. आता गडी काय म्हणतोय, परिजन तुम्ही किती देताय बाबा दादा? अरे त्यांनी काय बोलली होती का तुला? मी काय त्यांचं कौतुक करत नाही. तुम्ही ज्या आश्वासनावर तुम्ही आमदारकी घेतली आणि आता म्हणतो तुम्ही पस्तीस त्यांना देऊ द्या मग मी देतो. अभित पाटील, मी होतो तुमच्या बरोबर, तुम्हाला आमदार करताना, कारखान्यात चेअरमन करताना मी बी होतो. जर तुम्ही जर तुम्ही माईक चालू करा. जर तुम्ही ए आठ ते दहा दिवसामध्ये गेल्या वर्षीचं पाचशे रुपये जमा नाही केलं तर तुमचा गाडीत आम्ही मी असं समाधान फाट्यावर पंढरपूर शेतकऱ्याची पोर तुमच्या पुढे जाऊ देणार नाही. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, तुम्ही जे शब्द दिला शब्द पाळा. आणि तुम्हाला सांगतो भावांनो, तुम्ही भाग्यवान आहे. एवढं मोठं जगावर संकट आलं होतं, या संकटाच्या कारणात तुम्ही त्यातून वाचलाय भावांनो.
आपले जवळचे नातेवाईक असेल, भाऊ बांधव सगळ्या कोरोनाच्या महामारी निघून गेलेले आहेत. म्हणून तुमचा पुनर्जन्म आहे. तुमच्या जवळची माणसं चांगली निघून गेली, नातेवाईक निघून गेले. तुम्ही इथून काय तुम्हाला सांगतो, तुमच्या स्वतःच्या प्रपंच न करता ह्या सर्वसामान्य जनतेसाठी तुम्ही वापर करा. अरे छत्रपती शिवाजी राजांनी स्वराज्य निर्माण करत असताना सर्व जाती धर्माचे मुठभर मावळं घेऊन त्या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं. देशाला स्वातंत्र्य मिळवत असताना भगतसिंग, राजगुरू कोवळ्या वयामध्ये फासावर गेले. अरे जन्माला येऊन दोन पोराला जन्म घातला मर्द म्हणत नाही भावांनो. जो अन्यायाच्या विरोध बंद करतो, जो अन्यायाच्या विरोध लढायला उभा राहतो, खरा तो मर्द आहे भावांनो. म्हणून तुम्हाला विनंती करायची आहे, इथून पुढल्या काळामध्ये ज्या माझ्या शेतकऱ्याला ज्याने पन्नास साठ वर्ष तीन तीन पिढ्या त्याला मातीत घालण्याचं काम केलं, अशा माणसाचा नरड्याचा घोट घेण्याचा तुम्हाला भविष्य काळामध्ये उभा राहायचं. आम्ही आहे ना तुमच्या बरोबर. आम्ही आणि मागवतो आमचा आणि दोन एकर आणि चार दोन एकर जाऊ द्या, परंतु ह्या वर्षीचा दर राहुल समाधान चांगल्या ताकदीनं माझ्या शेतकऱ्या म्हणून दिल्याशिवाय तुम्ही आम्ही मागे हटायचं नाही. पुन्हा एकदा या ठिकाणी खरं तर एवढं बोलायला वेळ दोन अडीच तास झाली सभा आपली मीट चालू आहे, जास्त वेळ मी घेत नाही. पुन्हा जाता जाता सरांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. सर तुम्ही खचू नका, माणसं कमी, आम्ही तुमच्या बरोबर आहे. तिथला दहा कार्यकर्ते असतील ते दहा लाखाला हे आहेत, भारी आहेत ती, त्यामुळे तुम्ही हटू नका, आम्ही पूर्ण ताकदीनं तुमच्या बरोबर आहे. आणि ह्या माढा असेल, करमाळा असेल, बार्शी, पंढरपूर तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना न्याय देऊ एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.